लोक वारसा म्हणून बरंच काही सोडून जातात. म्या तुझ्या माथी कर्ज ठेवून जातोय तानाजी, या मातीचं. शूरयोद्धा तानाजी मालुसरे यांचा जन्म इसवी सन सोळाशे सव्वीसमध्ये मराठा साम्राज्यात झाला. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील गोडवली या छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच तानाजींना मुलांसारखा खेळ खेळण्याची आवड नव्हती, तर तलवारबाजीची त्यांना आवड होती. त्यामुळे ते छत्रपती शिवाजी महाराजांना भेटले आणि त्यांचे लहानपणापासूनचे मित्र झाले. वडिलांच्या मृत्यूनंतर ते उमरठ म्हणजेच त्यांच्या शेलार मामा यांच्या गावी गेले. त्यांच्या शौर्याची दूरवर चर्चा झाली आणि त्यांच्या शौर्यामुळे त्यांना मराठा साम्राज्यात उच्च पदावर मुख्य सुभेदार म्हणून नियुक्त करण्यात आले. तानाजी मालुसरे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची मैत्री लहानपणापासूनच इतकी घट्ट होती की युद्धात लढायचे झाले तरी दोघेही एकमेकांशिवाय कोणतेही काम करत नव्हते. अफजलखानाच्या स्वारीच्या वेळी महाराजांनी काही निवडक सरदारांना प्रत्येकी हजार मावळ्यांचे सैन्य दिले होते. तानाजींनी या सैन्याच्या बरोबरीने खानाच्या फौजेवर तुटून पडून उत्तम कामगिरी बजावली होती. तानाजींच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची लढाई म्हणजे सिंहगडची लढाई. इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये मराठा साम्राज्य आणि मुघल यांच्यात झालेली लढाई. तानाजी मालुसरे हे आपल्या मुलाच्या लग्नात व्यस्त होते. लग्नाच्या मध्येच जेव्हा त्यांना मराठा साम्राज्याकडून या युद्धाची माहिती मिळाली, त्याच क्षणी ते आपले मामा शेलार मामा यांच्यासोबत या युद्धात मराठा सैन्याला बळ देण्यासाठी बाहेर पडले. मराठा सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांना कोणत्याही परिस्थितीत हा किल्ला परत मिळवायचा होता. छत्रपती शिवाजी महाराज आणि तानाजी मालुसरे यांची भेट झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी मालुसरे यांना सांगितले की आता कोंढाणा किल्ला मुघलांच्या कैदेतून मुक्त करणे आता सन्मानाचे झाले आहे. हे ऐकून तानाजी मालुसरेने शपथ घेतली की आता आपल्या जीवनाचे फक्त एकच ध्येय आहे, ते म्हणजे कोंढाणा किल्ले मिळवणे. आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. पण कोंढाणा किल्ला सर करणे हे तितकेसे सोपे नव्हते, कारण किल्ला तसा अवघड आणि किल्ल्यावर सुमारे दोन ते चार हजार मुघल सैनिक असल्याची शक्यता होती.
गडाच्या रक्षणाची जबाबदारी उदयभान राठोड यांच्या हाती होती. उदयभान राठोड हा हिंदू शासक होता, पण सत्तेच्या लालसेमुळे तो मुस्लिम झाला. चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरच्या रात्री तानाजी मालुसरे मोजके मावळे घेऊन राजगडावरून निघाले. मराठा सैन्य गुंजवणी नदी पार करत सिंहगडाच्या पायथ्याला येऊन पोहोचले. ती भयान काळोखी रात्र होती. कोंढाण्यावर जाण्याचा मार्ग त्याने निवडला तो म्हणजे शत्रूच्या ध्यानीमनी न येणारा प्रचंड असा द्रोणागिरीचा कडा. रात्रीच्या वेळी केवळ पाचशे सैनिकांबरोबर हा कडा चढून त्यांनी सिंहगडावर हल्ला केला. मराठे मुघल सैनिकांवर तुटून पडले. लढता लढता सुभेदार तानाजी मालुसरे आणि उदयभान राठोड एकमेकांच्या समोर आले. दोघांमध्ये घनघोर असं युद्ध सुरू झालं. शत्रूशी बेभान होऊन लढताना तानाजींच्या हातातली ढाल खाली पडली. तरीही डाव्या हातावर घाव झेलत ते उदयभान राठोडशी लढत राहिले. याच गोष्टीचा फायदा घेत उदयभान राठोडने तानाजींवरती वार केला आणि तानाजी मालुसरे हे जखमी होऊन धारातीर्थी पडले. पुढे शेलार मामांनी उदयभान राठोडशी युद्ध करून त्याला युद्धात ठार केले. तानाजी मालुसरेंना या युद्धात वीरमरण आलं. पुढे तानाजी मालुसरेंचं शरीर पालखीत टाकून राजगडावर नेण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी पाणावलेल्या डोळ्यांनी तानाजी मालुसरेंना आपल्या मांडीवर घेतले. हुंदके देत छत्रपती शिवाजी महाराज उद्गारले, गड आला पण माझा सिंह गेला. याचीच आठवण म्हणून किल्ले सिंहगडावर सुभेदार तानाजी मालुसरे यांची देहसमाधी बांधण्यात आलेली आहे. तसेच त्यांचं गाव उमरठ या ठिकाणी देखील तानाजी मालुसरे आणि शेलार मामा यांची समाधी बांधण्यात आलेली आहे. काय म्हणावे या स्वामीनिष्ठेला! अशा वीर पराक्रमी बलाढ्य सुभेदार तानाजी मालुसरे यांना मानाचा मुजरा.